उगूच्या उगा गडी तापला. काय खायना पिना
काय वातावरण बाद आहे, उगाच उगं कोण तापतं. वातावरण बाद असल्यामुळं सर्दी झाली, सर्दी झाली ते ताप आला.
आणि लयच ताप आहे. आता तर त्याला एवढा ताप आहे बघा, अंग नुसतं चरारून भाजतंय. आता गाडी
अजून त्यात जरा उमचळतंय म्हणून थांबवा म्हणल्यावर आम्ही मोहदला जाता जाता इथं मध्येच थांबलोय बघा.
हा हा इथनं मधला रोड आहे, इथं गाडी उभा केली आहे आणि इथंच थांबलोया. कुठलं काम सुचतंय का काय, शाळेला पण घालवलं नाही ना म्हणलं, अजून शाळेत जास्त ताप आला ही काय करायचं. आणि त्याला उंच मळतंय या, पित्त झाल्यावर पण होतं, पण ताप ही आला का नाही सगळे हाडं हाडं दुखते, त्या अंगाचा खिळखिळा होतोय सगळ्या. म्हणून ह्यांना म्हणलं चला
आता या आबाळ आल्यावर चांगलेच अंग दुखतंय, मग त्याचं तर काय.
बघा जरा काय बरं चाललंय, काय ना काय आमच्या मागं लागतंय. जरा काय असं चांगलं चाललं की लेकरांच्या तर महागा हाय, ह्यांच्या तर हाय, माझ्या तर हाय, काय म्हणते ते नाही तसं काम हाय आमचं. असू द्या, आता नेती दवाखान्यात, डॉक्टर काय म्हणतात तर काय नाही बघते, कारण की गेले आले म्हणजे दवाखान्यात गेल्याशिवाय काय कळणार नाही याला कशामुळं असं झालं कशामुळं नाही. त्याला मी नेहमी सांगते दात स्वच्छ घासत जा, तिकडं तिकडं ब्रश फिरवलं की गड्याचं काम झालं. कधी पण दात स्वच्छ घासलं जरा वकाऱ्या घातल्या म्हणजे असं होत नसतं र. आ
वातावरणच बाद आहे, दात स्वच्छ घाला आणि वकाऱ्या घाला. चांगली चांगली आजारी पडायला लागली ती बघत ते म्हणजे काय आकाडाचा महिना आहे का कुठला जास्तच आहे.
अजून आकाड लागायचं आहे, लाग आमोशापासून आकाड लागायचा आहे.
आकाड निघा, आकाड लागल्यावर तर बोलूच नका मग.
इथं बसलोय बघा, इथं तळ ही हाय हाय का बघा इथं. गाडी उभा करा म्हणला, गाडी उभा करा, पाठ दिसणार नाही तर तुमच्या अंगावर माझी उलटी होईल म्हणला. त्याला बसूच वाटणार, प्याकाळून प्याकाळून गेलंय व. आणि ताप आला कसलं पण माणूस असू द्या ती प्याकाळूनच जात. अजून डॉक्टर काय म्हणतात ते काय माहिती. हा
काय म्हणायचं ते एखादं इंजेक्शन करून गोळ्या पिळ्या देते, गोळ्या पिळ्या खाल्ल्यावर येईल कमी
खायच्या गोळ्या का घरी आणून ठेवायच्या? खात नाही म्हणतोय बघा गोळ्या, मग हे नीट कसा व्हायचा? आ
होतोय. चला पाऊस पिऊस आला म्हणजे आपली निम्यातच आंघोळ व्हायची, जाऊया हळूहळू.
कुठं पाऊस येतोय, पाऊस तर पडू द्या. आ ए दाद्या बोल यार काय तर.
काय आबाळ आलंय सगळं आबाळ काळपट आहे.
आ काय ती बोल नाही कर नाही. आज पण बघा सवासणीचं कुंकू आहे, जायचं होतं तिकडं, पण ही घरात असं आहे त्यामुळं म्हणलं आधी ह्याला दवाखान्यात न्यावं. गुरं ही पाणी पाजून बांधली. वंकार त्यातलं वंकारला म्हणलं जा तुझी तू शाळेला. वंकार म्हणला ती जात नाही म्हणल्यावर मी पण जात नाही. हे असलाय बघा, गेलं तर मग दोघांनी, मग ती घरी बसलाय, म्हणजे घरी पण आता कोणच नाही, बसतो म्हणला घरी आजचे दिवस राहून दे म्हणला. बरं म्हणलं राहून दे, आता तू एवढं म्हणतोय म्हणल्यावर राहून दे म्हणलं. मग आलोय दोघं जण घेऊन शिना, ह्यांना जायचं होतं बाहेर, पण ह्यांच्या पण कामाचा झाला खोळंबा सगळ्या.
काय लागले
टिपकू दे की पाऊस तर पडू दे, पावसाशिवाय काय आहे?
पावसात भिजायला इथं निवारा बी काय नाही.
निवारा कशाला काय पाहिजे?
पावसात भिजून माणसं आजारी पडायला लागली.
कुठं भिजला होय दादा तू, कुठं भिजला दाद्या? होय रे बोलत नाही. घरात सुद्धा मोजकच बोलतो, घरात सुद्धा जास्त कुणाला बोलत नाही मित्रावर. जेवढं म्हणजे त्याचं काय काम असेल तेवढ्या पुरतच बोलतो घरात. मी त्याची आई आहे, आई असून त्या आईला लेकरू कसं बोलतं, हसून खेळून तसलं नाही त्याचं.
काय जास्त बडबड करत बसावं तुझ्यासारखं.
कामाकामीच बोलायचं, मोजक जेवाय वाढ, कपडे कुठं आहे ती, हे असलं असतंय त्याचं. आणि वांकारचं कसं असतं, वांकारचं तसं नसतंय. वांकारचं हसून खेळून बोलून तेव्हा त्याला बरंच वाटत नाही. तोंड हे कसं करतोय बघितलं ह्या. तर मित्रावर चला, त्याला खरंच लयच बेकारलंय ती, जावं लागतंय आता. चला मग बघू पुढं. का पावसानं सुरुवात केली बघा, हाय का टिपकाय लागलं या. अजून बहुत तवर ह्या पावसानं राडा चालू केला. धड निबार पण येत नाही. निबार आला असतं तर घरनं तर आलो नसतो, थांबलो तर असतो. कुठलंच नाही म्हणते ते, नाही तर सगळ्यांना जाणे पण झालं आता. माझा तर जाणार नाही. पेट्रोल पंपावर तेल टाकाय गेले तर बघा आता. ए परा बोल की काय तर. पाक सुकून गेले तोंडात ना, हे गरम छार वाफा निघायला लागले ते. अजून जायचं आहे, गाडीतलं तेल संपलं, मग म्हणलं थांबा इथं गाडीत तेल टाकून येतो म्हणून गेले ते बघा तेल टाकायला तिकडं. आम्हाला थांबवलं इथं. ह्याला उभा राहा वाट नाही, इकडं तिकडं इकडं तिकडं बघतंय सारखं. प्याकाळून गेले आणि झालंय त्याला तर काय म्हणायचं. बाबा आ ए परा नाही अजून आलं आ
टाकलं पेट्रोल. आलं की.
काय लगे लगे आले की आलं. तर आले ते हवा इकडं आले. तर जायचं म्हणलं की आधी त्या गाडीत तेल टाकावं लागतंय आणि मग गाडी पळणार आहे का नाही? होय, कितीच टाकलं?
200.
200च बसा.
घरी बी दूध वाढाही लागतंय, ते संपलं दुसऱ्या गाडीत काढून घेतलंय.
वारण का वारण कसलं सुटलंय यावा इकडं. जायचं काय इथनं माघारी जायचं बरं वाटतं, पण बळ नाही म्हणून ती गट्ट गट्टा गिळावं लागतंय काय टायमाला. असं मुद्दाम केलं करते आता. हा
मित्रांनो, रेल कंडिशन सांगायची आज जवळ नाही पेमेंट
हे दलिंद्री तर ही माझा पिछा कवा सोडणार नाही दलिंद्री.
किरकोळ.
त्याचा जाळ केला त्या दलिंद्रीचा.
मेन म्हणजे आज पैसे नव्हतं, पण गडी लय तापला होता तरी पण घेऊन आलतो.
पैसे पैसे पैशाला पैसे पैशाला पैसे. त्यांना तर काय म्हणायचं, कुठं आणायचं, सारखा दवाखाना चालू आहे. पण मी काय म्हणतो, ती 100 रुपयेच लागत होतं मला एक कमरत इंजेक्शन घे. थांबा म्हणती नाही, मला काय माहित, चल पाड दिसणं. अव थांबा तिथं माणसात म्हणलं अजून ह्यांचं तोंड चालू झालं म्हणजे अजून कुठं बघत बसायचं.
तेव्हा एवढं पैसे उरले 500 रुपये.
पैसाच नाही जवळ, गाडीत तेल देखील टाकलं नाही.
गाडीत तेल टाकलं नाही? 200 रुपये गाडीत तेल कोणी टाकलं? मी टाकलं काय? आ
200 रुपये तेल टाकलं, 300 रुपये होतं. 300 रुपयातली चिल्लर किती आहे माहीत नाही बरं का, पण एवढी चिल्लर उरली.
डॉक्टरला तर माझ्या देखत तर काय दिलं नाही.
का दिलं नाही?
दिलं डॉक्टरला?
मग डॉक्टरनी 50 घेतलं, मेडिकलला गेलं 200 225 रुपये.
किती दिलं?
मग काय राहायचं? असं काय लाखभर रुपये होतं माझ्याकडे की सगळं खर्चून माझ्यापाशी 2 लाख उरलेत म्हणायला. हां,
आणि तुमच्यापाशी हायतच कुठं 2 लाख रुपये?
पण असल्यावर तर मी देतोय ना, नसल्यावर कुठनं द्यायचं तुला?
पण हायतच कुठं द्यायला सांगा की तुम्ही. उदर राहिलं असतं डॉक्टर आपलं नेहमीच ओळखीचं आहे तर. आ
ते नको वाटतंय मला तसं उदा पदार्थ.
काय नको वाटतंय? नको वाटतंय उदार. इथं सोसायचं कुणाला आहे? मलाच आहे ना, तुम्हाला आहे काय? आता मला बोलणार का?
तू माझ्याकडे दे, मी सुचतो.
माझं तोंड चालू होईल, माझं तोंड चालू होईल, मला काय बोलणार?
बंद आहे का? चालूच आहे ना?
चुका करते तर परत मी बोलली म्हणते तर बोलती. आ
काय बोलते?
ते बरं वाटतंय काय? ह्याला
हे गरम जार वाफ फेकतंय तोंडातनं.
ह्याला तर का गोळ्याच मुलकाचे दिले, ते इंजेक्शन तर केलं नाही. ताप राहिला तर बरं, नाही तर सलाईन लावावं लागेल म्हणले ते अजून डॉक्टर. ती अजून टेन्शन आहे.
आणि हिचं मधनंच होटाकनं उठून बसलंय बा अजून.
काय करू, माझा मणका माझा पण दुखतोय मणका. नीट असली म्हणजे कामाचं तर भंड पडत नाही ना, काम तर होतंय येळेला.
कामाचं बंड पडत नाही वय का खंड पडत नाही?
खंड भंड एकच झालं.
जाऊ द्या मित्रांनो, कसं आहे माहीत आहे, जीवन आहे म्हणल्यावर जीवनात अडचणी राहते त्या. आज
अडचण तर काय मगाशीच मी सांगितलंय, मी हाय तोपर्यंत अडचण काय मागली सरत नाही
नव्हतं पैसे नव्हतं, पण हे लेकरू लय तापलंय म्हणून लोकांकडून उसणं पासणं करून दवाखान्यात आणलं होतं. तिला काय आपलं बोलायला नॅट बसत नाही, सहज आपलं बोलती ही, पण त्रास होणाऱ्याला होतोय.
बोलायला. लयच ताप आलाय,
हां, तर हे घरी यायला सण व्हायचं नाही म्हणून दवाखान्यात नेलं होतं.
तोंडातनं गरम झार वाफा निघायला लागले.
आता नेऊन जरा त्याला मिठाचं पाण्याने हे कर आणि ती तापाची गोळी दे आणि बाकीच्या पण गोळ्या आहेत त्या थोडं खायला घाला काय तर, आणि नंतर मग कांबरून डॉक्टरनं सांगितले तसं घाला.
आणि डॉक्टरांनी हे द्यायच नाही, अंडी मटण द्यायच नाही म्हणून सांगितलंय, मासं फिसं काय स्वतःच द्यायचं नाही म्हणून सांगितलं.
कोणाकडे पैसे आहेत अंडे मटण मासा आणायला?
अंडी 2 कोंबड्या आहेत त्या, एक दिवसात निघते ती या. मग गड्याला <laughs> अंडीची पोळी चपाती लागते सांगितलंय. तुमची तुम्ही सांगा.
आणि त्याची तीच करून खातं बरं का, कोणाला मागत नाही का नाही.
ती म्हणत नाही मम्मी मला करून देईन फी, तसलं काय नाही, चालू करणार आणि तिची ती करून खाणार. तुमची तुम्ही त्याला सांगा, ती माझं तर ऐकत नाही. आणि माझं ही हल्लं की ही माझं चालू होतं तुम्हाला पण माहित आहे.
जागेला बसवा, हलू देऊ नका.
काय काय टकुर टकुर काय
ही ही आता काय मागा म्हणली की हे हल्लं की माझं हे चालू होतंय, ती जागेला बसवा, हलू देऊ नका आणि ती चालू बी होऊ देऊ नका.
लेकरू आजार आहे त्याच्याकडे बघा. काय नाही बा, हिला लेकराची काळजी नाही पण स्वतःची आहे. ह्याच्या आधी पैसा होता तेव्हा चल म्हणलं तर आली नाही, आणि आता नेमकं पैसा नसायला आणि ही चला म्हणायला गाठ पडले झालंय.
मी लेकराचीच काळजी करते हा, लेकराची मला काळजी हाय.
हाय हाय. चला मित्रांनो, झाला लेट झालंय बरं का, घरी जायचं ह्याला गोळ्या ही द्यायच्या त्या, काय खाल्लं नाही सकाळपासून.
पण बघा कसं बोलते ते.
डॉक्टर म्हणले काय तर थोडंफार खाया घाला आणि गोळ्या द्या.